रामकृष्ण हरी माऊली. तर कामिका एकादशीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या चौवेचाळीस वर्षापासून माधव बाबा खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचं जे आयोजन आहे ते केले जात आहे. तर खरोखरच योगीराज चांगदेव महाराज जे कोण होते याबद्दल आपल्याला माधव बाबा खताळ काही प्रतिक्रिया देत आहे. तर आपणच्या सोबत आपण संवाद साधत आहोत.
ओ दिव्य सोहळा पाहुणे डोळा, देह हा माऊली माऊली झाला रंगी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तर आपल्या सोबत आहे माधव बाबा खताळ, या दिंडीचे मार्गदर्शक आहे. तर ते गेल्या मागच्या चौवेचाळीस वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव पासून ते पुणतांबापर्यंत श्री क्षेत्र योगीराज महाराज यांच्या समाधी स्थानाकडे ती दिंडी रवाना होते. तर यासाठी आपल्यासोबत बाबा आहे. तर बाबा सांगा, काय सांगाल या दिंडीबद्दल?
या दिंडीचं प्रयोजन संत खूप होऊन गेले, तेवढ्या संतांमध्ये श्रेष्ठत्व काय, हे चांगदेव महाराजांचं श्रेष्ठत्व. देवावर सर्वांचे देवाचे उपकार या बाकीच्या संतांना आहे, पण चांगदेव महाराजांचे उपकार पांडुरंग परमात्म्यावर आहे. ते कोणते ज्यावेळेस यावनचं राज्य होतं, त्या यावनच्या राज्यामध्ये सर्व त्यावेळेस सर्व ह्या यावनच्या लोकांनी, सर्व ह्या भाईसाहेब लोकांनी, राजांनी एकत्र येऊन सर्व हिंदुस्थान नायनाट करण्याचं हे चाललं होतं. तर त्याचं नायनाट करीत चालत चालत त्यांनी खूप येता येता ज्यावेळेस पंढरपुरामध्ये आले, पंढरपुरामध्ये पंढरपुरामध्ये सुरुवात केली कशाची, मंदिर ठेवायची नाही, हिंदूचं मंदिर ठेवायचं नाही असं पांडुरंग परमात्म्याने तो चिंता पडली त्याला स्वतःला की काय करायचं आता आपण, हे तर आपण तर सर्व आपलं निर्गुण निराकार भगवान परमात्मा पांडुरंग परमात्मा आहे. आणि त्याला चिंता पडली, ती चिंता दूर करण्यासाठी यावर तिथं जेव्हा आले तर मग ही भगवंताची चिंता ही चांगदेव महाराजांच्या स्वप्नात साक्षात्कार झाला. साक्षात्कार ज्या वेळेस झाले की पांडुरंग परमात्मा चिंतेमध्ये आहे. कशाची चिंता आहे देवाला? सर्वांनी संतांनी त्यांचं खूप मोठं गौरव केलंय, पण जेव्हा त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझी आता चिंता कोण वार, या करताना चांगदेव महाराज श्रेष्ठत्व होत, त्यांच्यामध्ये चौसष्ट कला, आणि कौशल्य, एवढं मोठं कौशल्य होतं, त्यांना कोणतंही रूप धारण करता येत होतं स्वतःला. आणि ते सहा सहा महिने सहा सहा म्हणजे काय अन्न पाणी न घेताना एका भुयारामध्ये त्यांचा निर्वाह करत होते. आणि तेवढ्या तेवढं करून अभ्यास करताना म्हणजे वाघावर बसायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही, सर्पाला हातात धरायचं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. आणि जे निर्जीव झालेले जीव मेलेले ते जीव सहा महिन्यानं ते उठून बसवायचे, नाव घेतलं उठून बसायचे. एवढी मोठी शक्तीचा चांगदेव महाराजांच्या याच्यामध्ये निर्माण झाली होती. मग त्यांना देवाला ज्यावेळेस विनंती चिंता पडली त्यावेळेस भगवान परमात्म्याला असा कोण माझा भक्त आहे या जगामध्ये, माझा मी सर्व जगांचा हे करतोय आणि पालन पोषण करतोय, पण आता माझ्यावर पाळी आली तर मला कोणाचा आसरा मिळेल? म्हणून चांगदेव महाराजांना साक्षात्कार झाला आणि त्या साक्षात्कारामध्ये त्यांना हे स्वतः तिथे गेले. ज्यावेळेस सर्व राजे होते यावनचे, सात राजे त्या पंढरपुरामध्ये येऊन स्थानिक झाले होते. पण चांगदेव महाराजांनी कला दाखवली, कौशल्य दाखवले, एक सर्प घेतला आणि जो मेन राजा होता त्या मेन राजाची पत्नीला दंश करून तिचा प्राणघात झाला. ज्यावेळेस तिचा प्राणघात झाला तो राजा सर्व काम धंदा सुतुक जसं आपण पाळतो अशा पद्धतीने सारे स्तब्ध होऊन गेले. मेन राणी गेली ना, मेन राणी गेली, मग त्याला चिंता पडली, आता हिला कोण उतारा कुठं आहे, कोण सर्प उतारणारे पूर्वीचे होते बरेचसे, विंचू उतारणारे होते, सर्प उतारणारे होते, वाघाचं विष प्राशन केलं ते सुद्धा ते तयार होते. मग त्या टायमाला ज्या चांगदेव महाराजांकडे एका साधू आणि खंबीरतेनं होत, त्यांनी सांगितलं की आमच्या आमचे अमुक ठिकाणी माणूस आहे, तो माणूस सर्पाचं उतरण करतोय. मग चांगदेव महाराजांना आमंत्रित केलं आणि चांगदेव महाराज तिथे गेले. तिथे गेले त्यांनी सांगितलं, त्यांनी पाया खं उकरायला सुरुवात केली. तेव्हा त्या टायमाला राक्षस सारखी मंडळी होती, त्यामुळे ती मंडळी सोपी नव्हती. दहा दहा फुटाचे दगड उचलून ठेवायचे इकून तिकडं तिकून इकडं. मग त्यावेळेस त्या चांगदेव महाराजांना त्या सर्पाचं हे करतो, मी उतरवतो म्हणून तुमची बायको मी जिवंत करतो, पण माझा भगवान परमात्माचं जे हे मंदिर, ह्या मंदिराला हात लावायचा नाही. जर तुम्ही हात लावत, मी सातीही राजांच्या राण्या या ठिकाणी मृत्यू पा समजायला दंश केल्याशिवाय राहणार नाही. एवढं ते साधना त्यांनी सांगितलं. आणि मग संध्या राणी चांगदेव महाराजांचं दर्शन घेतलं आणि स्तबस्त झाली. त्या राणीपाशी गेल्याबरोबर चांगदेव महाराजांना सारं बिलगून आणि ते विष सारं प्राशन करून घेतलं आणि राणी उठून बसली. चांगदेव पंढरपूरचं जे मंदिर आज अस्तित्वात आहे ना, हे त्यांचे उपकार, हे चांगदेव महाराजांनी त्या भगवंताचे एवढं ऋण त्याच्यासाठी सोळा दिवस या आपल्या चांगदेव महाराजांच्या समाधीसाठी रुक्मिणी आणि भगवान पांडुरंग सोळा दिवस त्या परिसरामध्ये तिथं त्यांनी मुक्काम केला. सोळा दिवस तेव्हा सोहळा करायचे, आजही सोहळा चालू आहे, तेरावा दहावा हा विषय नाही. तर ते सोळा दिवस भगवान परमात्मा आज जे आपलं मंदिर हे संकल्पित मंदिर आहे, सहज मंदिर म्हणू नका, हे सुद्धा म्हणायचं नाही, ही पुराणाची कथा आहे, पुराणाचा विषय, पुराणाचा जे आहे ना हे ते पुराणामध्ये तो आपल्या मंदिराचा जे काय काय भगवंताने करून घेतलं. मी ह्या कामाचा माणूस नाही, मी गृहस्थ आश्रमातला माणूस आहे, बायका पोर नातू पण तो आज दिंडी तो आजही उभे आपल्या समोर, पण त्याला करून घ्यायचं होतं, त्यांनी ती सारी सेवा करून घेतली. आपण फक्त पायीक म्हणून वारकरी म्हणून फक्त सेवा करायची. कीर्तनकार आपण नाही, प्रवचनकार आपण नाही. कीर्तनाचा विषय खूप मोठा आहे, प्रवचनाचा विषय खूप मोठा आहे, पण भगवंताची एक सेवा आपण या दृष्टीनं करायची, जेवढं होईल तेवढं घडायचं.
तर बाबांनी आपल्याला पालखीचं जे पायदिंडी सोहळ्याचं जे महत्व आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर बाबांच्या मार्गदर्शनानंतर जवळजवळ चौवेचाळीस वर्षापासून हे दिंडीचं आयोजन केलंय केलं जात आहे अतिशय छान प्रमाणे. आणि त्यानंतर बाबांनी आपल्याला योगीराज चांगदेव महाराज कोण होते याबद्दल पण बाबांनी आपल्याला अतिशय छान प्रकारे जे मार्गदर्शन आहे ते केलेलं आहे. तर अशी सेवा बाबांच्या हातून घडो आणि सर्वांचंच जे जे काही जनकल्याण आहे ते हो. तर धन्यवाद.